नाशिक जिल्ह्याचे कार्यसम्राट खासदार हेमंत गोडसे यांच्या अथक प्रयत्नातून त्र्यंबकेश्वर येथे प्रसाद योजनेच्या विकास कामाचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा गुरुवार 7 मार्च 2024 छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये प्रसादालय, पार्किंग, सती माता मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील सुशोभीकरण, तीर्थ विकास, अंजनेरी त्र्यंबक ब्रह्मगिरी परिक्रमा मार्गावरील विकास, अंजनेरी ते ब्रह्मगिरी रोपवे, श्री निवृत्तीनाथ महाराज मंदिर विकास यांसह त्र्यंबकेश्वर शहरात पर्यटन, धार्मिक मूलभूत सुविधा करण्यात येणार आहे. त्र्यंबकेश्वर येथील शिवसेना शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना नवीन शाखेचे शाखा अध्यक्ष दर्शन धोपटे, शिवाजी पवार, अक्षय नारळे यांच्यासह अनेक युवकांनी खासदार हेमंत गोडसे यांच्या उपस्थितीत यावेळी शिवसेनेत प्रवेश केला. आजपर्यंत खासदार हेमंत गोडसे यांनी त्र्यंबकेश्वर येथे केलेल्या विविध धार्मिक, सामाजिक विकास कामाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्र्यंबकेश्वर मंदिराच्या विश्वस्त आणि नागरिकांच्या वतीने हेमंत गोडसे यांचा सत्कार करून आभार व्यक्त करण्यात आला. येत्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत हेमंत गोडसे हेच खासदार म्हणून निवडून येतील, अशी प्रतिक्रिया त्र्यंबकेश्वर येथील नागरिकांनी दिली. यावेळी रामचंद्र गोपाळ कळमकर गुरुजी, त्र्यंबकेश्वर येथील समस्त पुरोहित संघ, भूषण अडसरे, माजी संघटक शिवसेना शाखा त्र्यंबकेश्वर, शिवसेना जिल्हाध्यक्ष अनिल ढिकले, विलास आडके, स्वप्नील दिलीप शेलार, त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्त प्रसाद चव्हाण, त्र्यंबकेश्वर तालुका युवा सेना शाखा प्रमुख त्र्यंबकेश्वर आणि निवृत्तीनाथ मंदिराचे इतर पदाधिकारी, नागरिक, शिवसेनेचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा अनेक पार्किंग असेल, नारायण नागबली असेल आणि अनेक सुशोभीकरणाच्या कामांचा आज या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी होतोय.
यानंतर विलास शर्मा आडके यांच्या
मला निश्चित खात्री आहे का ही कामं केंद्र शासनाच्या मार्फत जवळजवळ 37 कोटी रुपयाची कामं या ठिकाणी प्रस्तावित होती, त्यापैकी जवळजवळ 27 कोटी रुपयाची कामं ही पूर्ण झालेली आहेत.
मागणी
या सुविधांमुळे भाविकांना ज्या अडचणी या ठिकाणी यायच्या त्या दूर झालेल्या आहेत आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळा येणार आहे, त्यामध्ये देखील सर्वच भक्तांना लागणाऱ्या सुविधा आणि या त्र्यंबकेश्वरच्या विकासाच्या दृष्टीने निश्चितच त्या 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 सर्वच विषय त्या आराखड्यामध्ये घेतले जातील आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये जे भाविक आज येते आहे याच्यात 4 पट भाविक आपल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी येतील व त्याचबरोबर संत निवृत्तीनाथ मंदिरात देखील त्या ठिकाणी येतील असा आपल्याला विश्वास आहे.
आज त्र्यंबकेश्वर मध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम या जिल्ह्याचे लाडके खासदार आदरणीय हेमंत आप्पा गोडसे यांच्या माध्यमातून व यांनी पाठपुरावा करून देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्यावर पाठपुरावा करून आणि अनेक प्रसाद योजनेच्या माध्यमातून जवळजवळ 45 कोटीच्या कामं या त्र्यंबकेश्वर नगरीसाठी या ठिकाणी त्यांनी आणलेले. खऱ्या अर्थाने आप्पाचं या ठिकाणी कौतुक करावं असं वाटतं का एवढा निधी आजपर्यंत कोणत्याही खासदारांनी या त्र्यंबकेश्वरमध्ये आणला नव्हता. त्यामध्ये प्रामुख्याने पार्किंगचं मोठं उद्घाटन, पार्किंगचा आज या ठिकाणी लोकार्पण सोहळा होत आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या चौकाचं सुशोभीकरण होत आहे. त्यानंतर पुरोहित संघ का जो पुरातन काळापासून आपल्या उन्हातानामध्ये लोकांना मंत्र म्हणून नारायण नागबली सारखे विधी त्या ठिकाणी 3-3 घंटे करायचे, त्यांच्यासाठी सुद्धा एक निवाऱ्याचं स्थान म्हणून आप्पांच्या प्रसाद योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी भव्य दिव्य अशी इमारत त्या ठिकाणी उभी केलेली. अनेक गावामधील संत निवृत्तीनाथ महाराज त्या ठिकाणी सुद्धा आप्पांनी लाखो करोडोचा निधी त्या ठिकाणी प्रसाद योजनेच्या माध्यमातून उभा केला. आप्पांना खऱ्या अर्थाने त्र्यंबकेश्वर नगरीच्या वतीनं मी लाख लाख धन्यवाद देतो आणि यापुढे सुद्धा आप्पा खासदार होतील हीच या ठिकाणी ग्वाही देतो. आणि
आज या ठिकाणी आपण बघत असाल, माननीय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रसाद योजनेचे या ठिकाणी उद्घाटन होत आहे. यावेळेस एकूण 2017 साली प्रथम जेव्हा आम्ही निवडून आलो आणि 2023 पर्यंत आम्ही त्र्यंबकेश्वर नगरपालिकेच्या माध्यमातून त्र्यंबकेश्वरच्या विकासासाठी अहोरात्र प्रयत्न करीत होतो. त्यावेळेस माननीय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनी आम्हाला भरभरून त्या ठिकाणी त्र्यंबक नगरपालिकेला साथ दिली आणि आमच्या त्या काळात या 45 कोटी रुपयाच्या कामाचा विकास निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्यामुळे या नगरीसाठी काहीतरी करण्याचे भाग्य आम्हाला मिळाले. त्यामुळे आप्पाचे आम्ही धन्यवाद मानतो. माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या केंद्र शासनाच्या निधीतून, कारण निधी आणणं सोपं नसतं, पण आप्पांच्या अनेक अथक प्रयत्नातून हा निधी आला. अनेक 15,000 लोकसंख्या असलेल्या गावामध्ये त्याचं अनेक ठिकाणी विवरण झालं. मग तो तलावाच्या माध्यमातून असो, सुशोभीकरणाच्या माध्यमातून असो, पार्किंगच्या इमारतीच्या माध्यमातून असो, या अशा अनेक विकास काम आहे का जे सांगाल तेवढे कमी आहे. तर असा खासदार आम्हाला लाभला आणि आम्हाला त्यांच्या काळात आम्हाला या विकास कामांमध्ये त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी भेटली. आम्ही हेमंत आप्पाचे त्र्यंबकेश्वर नगरीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि भावी कार्यास त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हेमंत आप्पा आगे बढ़ो.
हम तुम्हारे.
त्र्यंबकेश्वर या ठिकाणी प्रसाद योजनेच्या माध्यमातून झालेल्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि त्र्यंबकेश्वर शिवसेना शाखेचं उद्घाटन या ठिकाणी या नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या हस्ते होणार आहे. त्यात प्रामुख्याने जे भाविक या त्र्यंबकेश्वर येथे विधी करण्यासाठी येतात त्या संगम घाटाच्या इमारतीचं उद्घाटन असेल, तसेच बहुमजली पार्किंगचं या ठिकाणी उद्घाटन असेल, ते या आप्पांच्या माध्यमातून आज होणार आहे. अनेक विकास कामे आप्पांनी त्र्यंबकेश्वर शहरात केलेली नसून या त्र्यंबकेश्वर तालुक्यात केलेली आहे. रोपवे सारखा एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प या ठिकाणी आप्पांनी मंजूर करून आणला आहे, तो आता वर्क इन प्रोग्रेस मध्ये आहे. जर या त्र्यंबक नगरीला या रोपवेचं वरदान जर भेटलं तर या त्र्यंबकेश्वरचा 25 किलोमीटरचा परिसर हा विविध रोजगारांनी नटून या ठिकाणी उपलब्ध होऊन जाईल. अनेक लोकांना रोजगार उपलब्ध होईल, अनेक पर्यटकांना, भाविकांना ज्यांना हा ब्रह्मगिरी पर्वत जो उंच आहे तो चढण्यासाठी अडचण येते, तो या रोपवेच्या माध्यमातून हा सुलभ होणार आहे. आणि या त्र्यंबकेश्वरचं, ब्रह्मगिरीचं, गंगाद्वारचं महत्व देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. यासाठी सर्व आमच्या त्र्यंबकेश्वरच्या शिवसेनेचे पदाधिकारी असतील, सर्वच राजकीय पक्षातले सर्व पदाधिकारी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील आणि सर्व उपस्थित या त्र्यंबकेश्वरचे नागरिक असतील, यांनी आप्पांवर भरभरून प्रेम केलेलं आहे आणि आप्पांनी त्याची पोचपावती आम्हाला या विकास कामांच्या माध्यमातून दिलेली आहे. या पुढचाही काळ हा निश्चितप्रमाणे त्र्यंबक राजाच्या कृपा आशीर्वादाने खासदार हेमंत आप्पा गोडसेंचाच असेल. तिसरी टर्म आप्पा खासदार होऊन हॅट्रिक करून या नाशिक जिल्ह्याला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान आप्पांच्या माध्यमातून भेटेल अशी आम्हाला त्र्यंबकेश्वरच्या सर्व शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी अपेक्षा आहे. कैलासजी घुले, त्र्यंबकेश्वर शिवसेनेचे शहर प्रमुख आमचे मार्गदर्शक सुरेश तात्या गंगापुत्र, या विधानसभेचे माजी आमदार काशीनाथजी मेंगाळ, उपजिल्हा प्रमुख मनोहरजी महाले, शिवसेना तालुका प्रमुख रवी वारुंसे, पप्पू मेढे, तानाजी आप्पा गायकर, निलेशजी गाडवे, त्याचप्रमाणे डॉक्टर जोशी, शिवसेना शहर प्रमुख सचिनजी दीक्षित, आपणही या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. त्याचप्रमाणे भाजपचे नगरसेवक शामराव गंगापुत्र, लकीजी ढोकणे, विलास भाऊ आडके, रमेश अण्णा गायकर, गोपाळजी धोंबाड, रामाजी परदेशी, दर्शनजी थोपटे, मयूरजी थेटे, अनेक मान्यवर या ठिकाणी या
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलाचा.
सिंहासनाधीश्वर राजा राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज की राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
मोदी साहेबांच्या रूपाने या ठिकाणी आपल्या सर्वांना लाभले. आज आपल्या देशाची प्रगती होते, आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये त्या ठिकाणी वाढतोय. आपल्या देशाची आर्थिक व्यवस्था म्हणजे कोरोना काळामध्ये श्रीलंका असेल, पाकिस्तान असेल, युरोप असेल, अशा अनेक देशांची आर्थिक परिस्थिती बिघडली, परंतु आपली 10 वर्षापूर्वी आपण 10व्या स्थानावरती होतो आणि आज आपण जवळजवळ 5व्या स्थानावरती आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आपण मोदी साहेबांना संधी दिली तर निश्चितच आपण 5व्यावरतून 3ऱ्या क्रमांकावरती त्या ठिकाणी येऊ. त्यानंतर आपल्या देशाकडं आज आपल्या देशाला लगत अनेक युद्ध अनेक देशांमध्ये सुरू आहे, परंतु आपल्या देशाकडं वाकडी नजर करून सुद्धा कोणी पाहण्याची हिंमत त्या ठिकाणी करत नाही. 370वा कलम देखील या ठिकाणी हटवलं गेलेलं आहे. आपल्या सर्वच आपलं हिंदू राष्ट्र म्हणून भारत ओळखलं जातं आणि आपल्या सर्वांचं 550 वर्षाचं स्वप्न जे होतं राम मंदिराचं, ते देखील राम मंदिराचं लोकार्पण सोहळा गेल्या महिन्यामध्येच अयोध्येमध्ये त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती आहे की आपण सर्वांनी येत्या काळामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांचे कृपादृष्टी त्यांच्यावर अशीच असू द्या, अशीच विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्र्यंबकेश्वरसाठी भरघोस निधी या ठिकाणी उपलब्ध केला. आमचं भाग्य समजतो, एकूण 2017 साली जेव्हा आम्ही नगरसेवक झालो आणि 2023 पर्यंत आम्ही त्या ठिकाणी होतो, त्याही वेळेस आपण वेळोवेळी केलेला केंद्रातला पाठपुरावा असो आणि विकासाचे कामं असो, कारण 45 कोटी रुपये हा निधी त्र्यंबकेश्वरसाठी आणणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाहीये आणि तो विधी पूर्ण ठिकाणी विकासासाठी लावणं आणि त्यावर स्वतःचं लक्ष देऊन वेळोवेळी पाहणी त्यांनी त्या ठिकाणी केली. मग ते आपलं गंगासागर असो, आपलं पार्किंग असो.
कामं आपण या ठिकाणी आपल्याला या त्र्यंबकेश्वर शहराला दिलेले.
आत्ताच या ठिकाणी पार्किंगचं उद्घाटन झालं. उद्घाटन करायचे ठरले तर पुरा दिवस सुद्धा पुरला नसता.
लक्ष्मीकांतजी थेटे, श्री प्रशांत भाऊ.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.